नमस्कार मित्रांनो, बँकेमध्ये असलेल्या अपॉर्च्युनिटीबद्दल आपण जेव्हा चर्चा करतो तेव्हा इंजिनिअरिंग असेल किंवा MBA असेल किंवा लॉ असेल किंवा लीगल असेल किंवा अकाउंटन्सी असेल किंवा टॅक्सेशन असेल, इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग सगळे यांच्यासाठी जर संधी असतील तर ती संधी आपल्यापर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं असतं. कारण जेव्हा बँकेमध्ये एक जो आपला एक नैसर्गिक कम्फर्ट आहे, inclination towards working in banks, ते काही टिपिकल मध्यमवर्गीय जात नाही. IT नंतर बँकेला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं जातं असं बघतो विशेषतः. तर या बँक ऑफ इंडियामध्ये 180 साधारण संधी आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे ती 23 मार्च आहे, म्हणजे साधारण 8 ते 9 दिवस शिल्लक आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी आपल्याला अप्लाय करावं लागेल. तुम्हाला माहिती आहे, बँक ऑफ इंडिया ही अतिशय मोठी बँक आहे. त्यांच्या साधारण 5000 ब्रँचेस आहेत इंडियामध्ये आणि 66,000 करोडची कंपनी आहे ती. त्याच्यामध्ये 51,000 एम्प्लॉईज मार्च 2024मध्ये होते. तर या बँक ऑफ इंडियामध्ये जेव्हा आपण जॉबसाठी बघतो, विशेषतः बँक एक टिपिकली आपली मेंटॅलिटी अशी असते की बँक म्हणजे बेसिकली कॉमर्स किंवा MBA अशा लोकांसाठी किंवा टॅक्स CA वगैरे अशा लोकांसाठी कामं असतील. पण त्याचबरोबर बाकीच्या सगळ्यांसाठी पण तेवढ्याच ज्या मोठ्या प्रमाणावर सध्या का रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे त्याच्याबद्दल. त्यामुळे जेव्हा आपण त्यांच्या रिक्रुटमेंट वेबसाईटवर जातो, करिअर रिक्रुटमेंट साईट, त्यांची Notice आहे, recruitment of officers in various streams up to scale 5, project number 2024-25/1, notice dated 1st of January. याच्यावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे Notice बघायला मिळते. त्या नोटीसनुसार त्यांचं म्हणणं असं आहे की submission of online application commences from 8 March, last date of submission of online application 23rd March. आणि त्यानंतर Notice, ॲडव्हर्टिजमेंट, अनेक्शर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून क्लिक करता येतात. जेव्हा आपण Notice क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. Just zoom. या पेजवर सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. ऑनलाईन सबमिशन फॉर्म 23 मार्चपर्यंत भरता येतील. ज्या वॅकन्सीज आहेत, पोस्ट आहेत, त्याच्याबद्दल डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. Chief Manager IT Database Admin, Chief Manager IT Network, Chief Manager IT Cloud Operations, Chief Manager IT Infra, Chief Manager IT Middleware. Total number of vacancies इकडे दिलेले आहेत. त्या सगळ्यांची टोटल मी 180 साधारण केली होती. Chief Manager Fintech, Chief Manager Economist, CISA, CISM, CISA certification असेल तर वेल अँड गुड. या 21 21 संधी इथे आहेत. त्यानंतर जेव्हा आपण खाली येतो, Senior Manager IT GBC, IT CBC Uniserv, Senior Manager IT Application, Senior Manager IT API. आपण नॉन IT बघूया थोडंसं आणि इकडे ही वॅकन्सीचे डिटेल्स आहेत. या नॉन ITमध्ये Fintech administrator, system admin, company secretary, senior manager risk, senior manager company secretary, senior manager data architect, senior manager data scientist, senior manager data quality developer या. त्यानंतर law officers, manager IT performance testing, manager law officer एकच 17 आहे तिकडे, 17 लॉ ऑफिसरची गरज आहे. मॅनेजर IT digital payments वगैरे आहे, मॅनेजर IT सिसा, त्यानंतर system admin, data warehousing, civil engineer, electrical engineer, IT HRMS 2, अशा प्रकारच्या 74. या टोटल जर संधी बघितल्या आपण तर साधारण 180 होतात. 74 प्लस 85 प्लस 21, 74 प्लस 85 प्लस 21 म्हणजे 180 होतात साधारण. त्याच्याबद्दलचे डिटेल्स तुम्ही इकडे या, मी या तिन्ही पण लिंक तुम्हाला शेअर करतोय, त्याच्यावर तुम्हाला जास्त माहिती मिळेल. हे पे स्केल त्यांनी दिलेलं आहे. Middle management grade scale 2, MMGS 2, साधारण माझ्या अंदाजानुसार 80 ते 90 हजार रुपयाचा पगार असू शकेल. मिडल मॅनेजमेंट ग्रेड स्केल 3 1,10,000पर्यंत आणि medium management grade scale, senior management grade scale 4 ही साधारण 1,30,000 प्रति महिना वगैरे असे असू शकेल. हा अंदाज आहे माझा. माझ्या ह्या स्केलचा माझा एवढा अभ्यास नाही आहे, त्यामुळे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला योग्य सूत्रांकडून मिळाल तर बरं. त्यानंतर त्यांनी एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. नॅशनॅलिटी, एज जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन दुसऱ्या अनेक्शरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर एज पण प्रत्येक डेझिग्नेशननुसार त्यांनी वेगवेगळं एज दिलेलं आहे. त्यानंतर मग ह्यांनी सगळं ते गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत त्याप्रमाणे रिझर्वेशनचे वगैरे डिटेल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये जात नाही, कारण खूप मोठा 39 पानाचा हा अनेक्शर आहे आणि पुढचा अनेक्शर तर 72 पानांचा आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ जास्त मोठा करून चालणार नाही. हिअरिंग इम्पेअर्ड, याच्यामध्ये EWC, EWS, याच्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर सगळ्यात महत्त्वाची. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये online examination, number of application जेवढे येतील त्यानुसार ते डिसाईड करतील ऑनलाईन ॲप्लिकेशन घ्यायची की नाही, किंवा जर नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स खूपच कमी येत आले समजा, असं होणार नाही, तर ते डायरेक्ट इंटरव्ह्यू पण घ्यायचे त्यांचे चान्सेस आहेत. पण ऑब्व्हियसली आपल्याला तयारी ऑनलाईन एक्झामिनेशनची करावीच लागेल. त्याचं जे स्कीम आहे ती English language 25 marks 30 minute, professional knowledge relevant to the post 100 marks 60 minute, general awareness with social reference to banking industry 25 marks, हे सिच्युएशनल अवेअरनेस म्हणतात त्याच्याबद्दल आहे 25 मार्क्स 30 मिनिट. आपल्याला इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय, ज्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काम करायचं त्या इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय याची माहिती असलीच पाहिजे. पेनल्टी फॉर रॉंग आन्सर्स, इंटरव्ह्यूची प्रोसेस काय आहे त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू, एक्झामिनेशन सेंटर्स, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR असं दिसतं आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये नाही आहे. बँगलोर, अहमदाबाद, चेन्नई, दिल्ली, NCR, Hyderabad, Jaipur एवढे चारच, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR या ठिकाणी त्याची ऑनलाईन एक्झामिनेशन होईल.
याचे डिटेल्स आहेत हे. डॉक्युमेंट्स काय लागतील त्याच्याबद्दलची माहिती आहे याच्यामध्ये. त्यानंतर जो फॉर्मचा कॉस्ट आहे ते पण त्यांनी दिलेले आहे इकडे, आयडेंटिफिकेशन, एक्झाम रिलेटेड इन्स्ट्रक्शन्स, त्यानंतर career path, how to apply, apply कसं करायचं तुम्हाला लिंक देणार आहे, शेअर करतोय मी. त्या लिंकवर 23 मार्चच्या आधी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या काही डॉक्युमेंट्स अपलोड करू त्याचे ज्या फाईल साईजमध्ये, फाईल टाईपमध्ये आपल्याला स्कॅनिंग करून ते अपलोड, सॉफ्ट कॉपीज अपलोड करायच्या आहेत, त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे. जनरल कॅटेगरीमध्ये 80-50 रुपये फॉर्म फी आहे. SC ST PWDमध्ये 175 आहे, नॉन रिफंडेबल. त्यानंतर ॲप्लिकेशन प्रोसिजर आपण पाहिली, अप्लाय ऑनलाईन वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे. पेमेंट ऑफ फीज कशी करायची ते पण दिलेलं आहे. फोटोग्राफ, इमेज मी जसं बोललो तसं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे अवश्य वाचा. त्यानंतर जेव्हा आपण नंतर बघतो, त्यानंतर हे फॉर्मॅट दिलेले आहेत, फॉर्म वेगवेगळ्या फॉर्मचे फॉर्मॅट त्यांनी दिलेले आहेत आणि त्या फॉर्मनुसार आपल्याला त्यांचे सबमिशन करावं लागेल. त्यानंतर आपण जेव्हा एनेक्शर एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जातो, या नोटीसमध्ये जेव्हा आपण annexure 1 to notice date eligibility criteria ते क्लिक केल्यानंतर आपण या अनेक्शरमध्ये येतो. याच्यामध्ये chief manager IT database administrator, minimum 60% marks in BE BTech in computer science, information technology, electronics, electrical, electronics, MCA or MCA and MSc. MSc पण अप्लाय करू शकाल. तोगॅफ, PMP, ITIL वगैरे याच्यामध्ये पण तुम्हाला अप्लाय करता येईल. तर असे हे सगळं मी वाचत नाही. याच्यामध्ये चीफ मॅनेजर IT, आपण नॉन IT जर बघितलं आपण, senior manager IT, senior IT database, senior manager IT API development, senior manager project manager, senior manager IT middleware, senior manager IT security manager tools, senior manager IT solution architect, senior manager full stack Java developer, senior management patch management, senior manager IT security engineer, senior manager ML ops, senior manager NoSQL, senior manager API developer, senior manager fintech. याच्यामध्ये बघा BTech, MCA, project manager, QB, B, BI, API product manager, data scientist, data engineering, data architect, data manager, law officers, law officer graduate in law 3 years or 5 years, full time regular course from a recognized university. Company secretary पण company secretary bank experience 5 years, out of which working experience as an officer should be 4 years. असे हे एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेले आहेत. Performance testing, IT, digital payments, त्यानंतर front end, Java developer, automation testing, system administrator, manager, security manager, information developer, UX UI, RShell, RHEL, API developer, Gen AI developer, Qlik, आपल्याला non IT HRMS, manager IT HRMS, BE BTech preferable in computer science, IT, electronics, communication, electronics and telecom in or MCA. याच्यामध्ये PeopleSoft application, People Tools, People Code, SQL application engine, Excel, XML, BI Publisher, Oracle database, technical documentation वगैरे याच्यामध्ये स्किल सेट असला पाहिजे आपला. तर हे सगळं तो अवश्य अवश्य पहा. प्रत्येक एलिजिबिलिटी, प्रत्येक डेझिग्नेशनची, प्रत्येक जे पोस्ट उपलब्ध आहे त्याची प्रत्येकाची एलिजिबिलिटी क्रायटेरिया वेगळा आहे, एज क्वालिफिकेशन वेगळं आहे, ते आपण अवश्य पहा. तिसरा जो आपण याच्यामध्ये होता click to apply for online, जेव्हा आपण ते क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. 8 मार्च ते 23 मार्चपर्यंत आपण अप्लाय करू शकतो ऑनलाईन. तुम्ही जर ऑलरेडी तुमचा लॉग इन ID असेल तर तिकडे सबमिट करा आणि तुम्ही पासवर्ड तुम्ही लॉग इन करू शकता. जर तुम्ही लॉग इन तुम्हाला जनरेट रजिस्ट्रेशन करायचं असेल तर या लिंकवर जाऊन तुम्ही रजिस्टर करू शकता. First name, middle name, last name, mobile number, email ID. Mobile number आणि ईमेल ID हे अतिशय महत्त्वाचे असतात, त्याचा ॲक्सेस आपल्याला नेहमी असला पाहिजे. Photo, signature, details, preview, uploads, payment हे सगळं झाल्यानंतर तुम्ही इकडे सेव्ह नेक्स्ट करत जा आणि तुमचं ॲप्लिकेशन सबमिट केलं जाईल. ॲप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर ते स्क्रुटिनी होईल आणि त्यानंतर तुम्हाला पुढचे डिटेल्स तुमच्या ईमेल IDवर कळवले जातील. त्यानुसार तुम्ही तुमची सगळी तयारी करत राहा. तर अशा प्रकारे ही बँक ऑफ इंडियाची अतिशय चांगली अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. त्याचा तुम्ही अवश्य फायदा घेतला पाहिजे. या लिंक्स मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, कारण बँकिंग इंडस्ट्रीमध्ये IT jobs करणं टिपिकली बँकेचा फायदा माझ्या म्हणण्यानुसार असा असतो की बँक या टिपिकली टियर 1 किंवा टियर 2 सिटीमध्ये असल्यामुळे आणि हे सगळ्या पोस्ट ज्या कॉर्पोरेट HQ हेडक्वार्टर्समध्ये असल्यामुळे टिपिकली सिटीमध्ये राहण्याचा चान्स मिळतो. बाकीचे मॅन्युफॅक्चरिंग किंवा मायनिंगचे जॉब असतात त्यांची किंवा प्रोजेक्ट साईट्स असतात त्या सिटीपासून दूर असतात, त्यामुळे थोडासा गैरसोय काही लोकांची होऊ शकते. शेवटी आवडीनिवडीचा प्रकार आहे तो, भाग आहे तो. तरी पण बँक ऑफ इंडियाच्या या ऑपॉर्च्युनिटीचा अवश्य फायदा घ्या, अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा सगळ्या संधी आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचता येतील. मला वाटतं बँकिंग इंडस्ट्रीमध्ये बँक ऑफ बडोदा, RBL, याच्यानंतर bank of Baroda, PNB Punjab National Bank, SBI, RBL, Bank of Baroda, तर बँकिंग इंडस्ट्रीमध्ये पण चांगल्या संधी उपलब्ध होत आहेत, त्याचा आपण अवश्य फायदा घेतला पाहिजे. धन्यवाद.